हैदराबाद संस्थानने केलेला गॅझेट महाराष्ट्र सरकारने स्वीकारून तसा अध्यादेश काढलाय. तसेच आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणार व आंदोलनात मृत्युमुखी पडलेल्या आंदोलकांना भरपाई म्हणून आर्थिक मदत करणार या अटीशर्थीवर आज महाराष्ट्र सरकारने नवीन अध्यादेश काढल्याने सर्व आंदोलकांमध्ये आनंद पसरला होता. ढोल लेझिम वाजवून त्यांनी आनंद व्यक्त केलाय. उद्या या विषयावर उच्च न्यायालयात पुन्हा सुनावणी होणार असून न्यायालयाच्या आदेशानुसार जरांगे पाटील आमरण उपोषण सोडण्याची अंदाजित घोषणा करतील. काल आमच्या प्रतिनिधींनी आंदोलनस्थळी लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या होत्या व प्रत्येक जण आरक्षण भेटल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असे बोलत होता. पाहुयात हा शासन निर्णय जरांगे पाटील व तमाम मराठा समाज मान्य करतोय का आणि माघारी जातोय का? आपणासाठी मुंबईतील काही क्षणचित्रे प्रतिनिधींनी पाठवल्याप्रमाणे आहेत, तशी दाखवत आहोत. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.